पाचक, रुचीवर्धक, पित्तनाशक, थंडगार आणि हिरवीगार धना पावडर. अगदी वर्षभरच प्रत्येक भाजीला हिचा वापर होतो म्हणजे होतोच. पण प्रश्न येतो तो कालांतराने रंग बदलण्याचा किंवा मग सुवास निघून जाण्याचा. तर याच गोष्टी होऊ नयेत. धना पावडर दोन ते तीन वर्ष टिकवली तरी देखील हिचा रंग असून असाच राहावा, सुगंध चव टिकून राहावी आणि धना पावडरला अळी जाळी लागू नये याकरिता काही खास सिक्रेट टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय धना पावडर. बऱ्याचदा असं म्हटलं जातं भाजीला रंगत ही येते ती फक्त मसाल्यांपासून, पण असं काहीही नाहीये. खरं तर मेन इन्ग्रेडियंट असतो तो म्हणजे धना पावडर. धना पावडर जर आपली अगदी परफेक्ट रंगाची असेल, चवही उत्तम असेल तर भाजीला नक्कीच लज्जतही वाढतेच. तर हीच धना पावडर अगदी काळांतराकरिता देखील रंग टिकून राहण्याकरिता, चव दुपटीने वाढवण्याकरिता मी यामध्ये काही वेगळे पदार्थ वापरणार आहेत. ते पदार्थ जाणून घेणारच आहोत, पण त्यासोबत ही धना पावडर साठवायची कशी याच्या देखील मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. चला तर मग अशा ए टू झेड माहितीने परिपूर्ण असणाऱ्या धना पावडरच्या रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपल्याला धन्यांची उत्तम निवड करणं गरजेचं असतं. शक्यतो मिळाल्यास इंदोरी धनेच घ्यावे, ते उत्तम असतात. परंतु जरीही साधे धने मिळाले तरी देखील ते छान असे जाड असावे, रंग देखील छान असा हिरवागार असावा. थोडेसे धने हातांवर असे चुरगळून बघायचे, यामुळे धने नवीन आणि सुवासिक आहे की नाही हे तर समजतंच, पण त्याचसोबत यांना कीड तर नाहीये ना हे देखील समजतं. बऱ्याचदा धनांना डुप्लिकेट बनवण्याकरिता रंग लावलेला असतो, तर हे धने हातांवर चुरगळल्यामुळे आतील आणि बाहेरील रंगावरून ते देखील आपल्या लगेच लक्षात येतं. तर आज मी एक किलो धन्यांची पावडर बनवणार आहे, त्याकरिता यासोबत तीन साहित्य देखील वापरणार आहे. ते म्हणजे पंधरा ग्रॅम कसुरी मेथी. यामुळे धना पावडरला रंग तर छान येतोच, पण त्यासोबत सुवासही मस्तच येतो आणि कसुरी मेथी खाल्लेली खूपच चांगली असते, पौष्टिकही असते. सोबतच घेऊया आता तीस ग्रॅम हळद पावडर. याऐवजी तुम्ही हळकुंड देखील वापरू शकता. याचा वापर केल्यामुळे धना पावडरला रंग छान येतो, परंतु तो जास्त काळापर्यंत टिकून देखील राहतो. आणि तिसरं आणि शेवटचं साहित्य घेऊया तर ते म्हणजे तेजपत्ता. तर हा साधारणतः वीस ग्रॅम घेतलाय. यामुळे देखील धना पावडरला चव आणि सुवास मस्त येतो. आता घेतलेले धने लगेचच भाजून घेऊयात. अगदी हलकेसे भाजायचे आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी थोड्याशा पसरट आणि जाडबुडाच्या कढाईचा वापर करतीये. तुमच्या घरी जर ऊन जास्त प्रमाणात येत असेल तर अगदी एखादा अर्धा तासाकरिता हे धने तुम्ही उन्हात वाळवून घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला धने भाजण्याची देखील अजिबात गरज पडणार नाही. आता यामध्ये टाकूयात फक्त अर्धा ते पाव चमचा तेल. आपल्याला या ठिकाणी जास्त सुवासिक नसलेल्या तेलाचाच वापर करायचा आहे, म्हणजे शेंगदाणा मोहरीचं तेल वापरायचं नाही, इतर कोणतीही तेल वापरू शकता. आता हे धने अगदी हलकेसे गरम होईपर्यंत भाजून घेऊयात.
धने तेलात भाजल्यामुळे याचा रंग आणखी जास्त छान येतो. बघा, हे जुने धने आणि हे भाजलेले धने, तुम्हाला रंगावरून फरक तर जाणवतच असेल. अगदी एखादं मिनिट धने भाजल्यानंतर लगेच ते एखाद्या मोठ्या आकाराच्या परातीमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून ते पटकन थंड होतील. हे धने आपल्याला अतिप्रमाणात देखील भाजायचे नाहीये, हे देखील लक्षात असू द्यात, नाहीतर याला डार्क रंग देखील येऊ शकतो. सेम पद्धतीने उरलेले धने देखील मी भाजून घेतले. धने भाजत असताना मी अगदी जराशा तेलाचा वापर केला, कारण तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि यामुळे आपल्या धना पावडरला कितीही काळ साठवलं तरी देखील अळी जाळी लागत नाही. परंतु कमीत कमीच तेल वापरायचं, ज्यामुळे कालांतराने तेलाचा उग्र वासही येणार नाही. अगदी थेंबभर तेल टाकून आपण आता तेजपत्ता देखील सेम पद्धतीने भाजून घेऊयात, फक्त हलकं गरम होईपर्यंत, कुरकुरीतपणा येईपर्यंत. कढाई गरम असल्यामुळे लगेच आपला तेजपत्ता भाजला गेलाय. हा देखील सेम पद्धतीने परातीमध्ये काढून घेते. आता सर्वात शेवटी भाजणार आहोत कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्यानंतर लगेच गॅस बंद केला तरी देखील चालणार आहे, कारण ही फारच पटकन भाजली जाते. अगदी थेंबभर तेल घातलं आणि सेम पद्धतीने फक्त गरम होईपर्यंत ही भाजून घेतली. भाजल्यामुळे कसुरी मेथी कुरकुरीत होते, मॉइश्चर नाहीसं होतं आणि रंग देखील आणखी थोडासा डार्क येतो. आता हे घेतलेलं साहित्य संपूर्ण छान असं थंड करून घेऊयात, ज्यामुळे ते आणखी जास्त कुरकुरीत बनेल आणि मिक्सरला पटकन दळल्या जाईल. जर तुम्हाला हे मिक्सरला दळायचं नसेल, कांडप यंत्रातून दळून आणायचं असेल तरी देखील आपल्याला हे साहित्य थंडच करून घ्यायचं आहे. कांडप यंत्रातून मात्र हळद पावडर दळत असताना तुम्हाला ही हळदीवरच दळायची आहे, ज्यामुळे धना पावडरचा रंग आणखी जास्त छान येईल. आता यातील थोडं थोडं साहित्य थंड झाल्यानंतर ते मी मिक्सरला घेते. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा हळद टाकायची आणि छान असं मिक्सरला एकदम बारीक स्वरूपात दळून घ्यायचं. हे मसाल्याचे पदार्थ दळण्याकरिता मात्र आपल्याला दोन नंबरचं भांडं वापरायचं आहे, जे आपल्याला मसाल्यांकरिता वापरायला सांगितलेलं असतं तेच. यामध्ये पटकन संपूर्ण साहित्य दळलं जातं. खूपच छान अशी आपली हिरवीगार ही धना पावडर तयार झाली आहे. हिला रंग बघा काय जबरदस्त आलाय. अगदी या स्वरूपाची धना पावडर तुम्हाला मार्केटला देखील अजिबात मिळणार नाही. आता ही आपण गव्हाच्या चाळणीने चाळून घेऊयात, ज्यामुळे जाडसर कण शिल्लक राहिले असेल तर ते पुन्हा एकदा आपण दळू शकतो. खूपच छान अशी एकदम बारीक स्वरूपाची घरच्या घरी आपली ही धना पावडर तयार होते. कोणतेही जास्त काही कष्ट घ्यावे लागत नाही, तरी देखील अतिशय पौष्टिक तर आहेच, परंतु रंग देखील जबरदस्तच आहे.
त्यामुळे तुम्ही देखील मी सांगितलेल्या टिप्स वापरून किंवा पदार्थ वापरून यावर्षी धना पावडर नक्की ट्राय करून बघा. मी खात्री देऊन सांगते, या धना पावडरचा रंग असून असाच दोन ते तीन वर्षांपर्यंत देखील टिकून राहतो. धने मात्र प्रत्येक बॅचला दळत असताना यामध्ये हळद पावडर घालायची अजिबात विसरू नका. तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं, हळदी पावडरऐवजी तुम्ही हळकुंड देखील वापरू शकता. हळकुंड वापरत असाल तर ते देखील अगदी हलक्याशा कमी तेलामध्ये खरपूस खमंग भाजून घ्यायचे आणि मगच वापरायचे. तुम्हाला फरक दाखवण्याकरिता मी तीस ग्रॅम धना पावडर मार्केटमधून विकत आणली होती. या दोन्ही धना पावडरमधील फरक बघा, किती जमीन आसमानचा फरक आहे. कारण विकतच्या धना पावडरमध्ये बऱ्याचदा भुश्याचा देखील वापर केलेला असतो. त्यामुळे आपली घरगुती ओरिजिनल धना पावडर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आता या धना पावडरला अळी जाळी लागू नये किंवा रंग देखील टिकून राहण्याकरिता मी तुम्हाला आणखी दोन टिप्स सांगते. धना पावडर साठवत असताना शक्यतो काचेच्या बरणीचा किंवा चिनी मातीचाच वापर करायचा. बरणीमध्ये भरत असताना अगदी थोडीशी धना पावडर भरून झाली की लगेच यामध्ये थोडेसे मोठ्या साईजचे हिंगाचे खडे टाकायचे. यामुळे धना पावडरला अजिबात अळी जाळी लागणार नाही. आणि दुसरी टिप्स म्हणजे जर तुम्हाला या धना पावडरचा दोन ते तीन वर्षांकरिता रंग टिकून ठेवायचा असेल तर जेवढी धना पावडर तुम्हाला वापरायची असेल तेवढीच वर काढून ठेवायची आणि उरलेली धना पावडर फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा मग झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवायची. या ट्रिकमुळे देखील धना पावडर आपली जास्त काळापर्यंत टिकू शकते. आणि आणखी एक टिप्स म्हणजे ही पावडर भरत असताना आपल्याला यामध्ये जास्तीची हवा राहू द्यायची नाहीये. अगदी छान अशी प्रेस करून करून बरणी भरायची. यामुळे याचा सुगंध देखील अगदी जसून तसाच राहतो. तर मी सांगितलेली या एकूण एक टिप्स तुम्ही देखील नक्की वापरून बघा आणि तुमची धना पावडर कशी झाली ते कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. याप्रमाणेच तुम्हाला आणखी कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात. Bye bye.